नमस्कार मित्रांनो, Bhaveshtechwala ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की लाडक्या बहीण योजनेचे किंवा कोणत्याही सरकारी योजनेचे पैसे आपल्या कोणत्या अकाउंटला जमा होणार आहे. तर त्याकरिता मित्रांनो, तुम्हाला तुमच्या मोबाईलच्या क्रोम ब्राउझरमध्ये यायचे आणि इथे UIDAI असे सर्च करायचे. मी तुम्हाला डायरेक्ट लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. तुमच्यासमोर एक वेबसाईट ओपन होईल पहिली, त्यावर तुम्हाला क्लिक करायचे. मग ते इथे क्लिक केल्यानंतर लँग्वेज चूज करायची, भाषा निवडायची. मी इंग्लिश निवडतो. थोडा वेळ घेईल मित्रांनो, हे सर्व्हर थोडं डाऊन असते नेहमीच. आता मित्रांनो, तुमच्यासमोर अशी वेबसाईट ओपन होईल. त्यामध्ये तुम्हाला खाली स्क्रोल करायचे आहे आणि इथे आधार सर्व्हिसेस या पर्यायावर क्लिक करायचे. तर इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला मित्रांनो खाली स्क्रोल करून खालचे आधार लिंकिंग स्टेटस किंवा वरचे आधार लिंकिंग स्टेटस यावर तुम्हाला क्लिक करायचे. बँक सीडिंग स्टेटसवर शक्यतो क्लिक करा तुम्ही. येथे क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला लॉग इन या बटनावर क्लिक करायचे. तर मित्रांनो, तुमच्या आधार क्रमांकाला हा तुमचा मोबाईल क्रमांक लिंक असला पाहिजे. इथे आधार क्रमांक टाकून घ्या, मी टाकतो. त्यानंतर मित्रांनो कॅप्चा कोड टाकून घ्या, मी टाकतो FFBC6. Captcha code टाकल्यानंतर लॉग इन विथ OTP ह्या पर्यायावर क्लिक करा. आता तुमच्या रजिस्टर्ड मोबाईल नंबरवर OTP पाठवण्यात येईल, तो तुम्हाला इथे टाकायचा आहे. OTP आला आहे मित्रांनो, मी टाकून घेतो. OTP टाकल्यानंतर लॉग इन ह्या बटनावर क्लिक करायचे.
तर लॉग इन केल्यानंतर तुम्हाला मित्रांनो खाली स्क्रोल करून बँक सीडिंग स्टेटस या पर्यायावर क्लिक करायचे. येथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमची लिंकिंग बँक लास्ट अपडेट कधी झालं आहे व बँकेचे नाव हे दाखवण्यात येईल आणि तुमचे स्टेटस ॲक्टिव्ह आहे की डिॲक्टिव्ह अशा प्रकारे तुम्हाला दाखवण्यात येईल. तर अशा प्रकारे तुम्ही मित्रांनो तुमचे Aadhaar banking linking status check करू शकता आणि तुम्ही सहजरित्या माहिती करू शकता की आपल्याला सरकारी योजनेचे पैसे हे कोणत्या अकाउंटमध्ये येईल. तर अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.